हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज methichi bhaji, हे बघा छान असे कवळे कवळे आहे, याला स्वच्छ चिरून घ्या, धुवून घ्यायचं आधी, नंतर चिरून घ्यायचं आहे आणि सोबतच वाटाणे मिक्स करायचे आहे मेथीच्या भाजीमध्ये. हे बघा, आता आपण याला छान चिरून स्वच्छ धुवून घेऊ. भाजी चिरून स्वच्छ धुवून पाणी नितळायला ठेवलेलं आहे आणि तेल तापायला ठेवलं आहे. 2 चमच तेल टाकलं आणि आता अर्धा चमच यामध्ये जिरं टाकायचं आहे. तेल तापलं पण. आणि हे बघा लसण आहे बारीक करून असं बारीक कट केलेला, एक कांदा आहे, 7 ते 6 मिरची आहे, असं चिरून घ्यायचं आहे. आता आपण लसण टाकू. छान वाटते असं मेथीमध्ये वाटाण्याचे <laughs> दाणे टाकून छान होते अशी भाजी, चविष्ट वाटते आणि कमी वेळात कमी साहित्यामध्ये. याला छान थोडा कलर येऊ द्यायचा आहे लसणला, गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे. आता आपण कांदा टाकू, झाला कलर आला लसणाला आणि कांद्याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. बघा कांदा छान परतला गेला आहे. आता यामध्ये आपण मिरची टाकायची आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, तिखट कमी जास्त. ही मिरची जास्त तिखट नाही आहे. आणि 2 जुड्या मेथीच्या आहे आपल्या आणि 1 वाटी वाटाणे आहे. साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याला पण छान मिरचीला परतून घ्यायचं आहे. आता मिरची पण छान परतल्या गेली आहे आणि कांदा पण छान कलर आलेला आहे, गोल्डन कलर. आता आपण यामध्ये वाटाणे टाकायचे आहे, स्वच्छ धुतलेले. वाटाणे पूर्ण मी टाकलेले आहे. आणि पालेभाजी आहे ना, मेथी लवकर शिजून जाते, तर आपल्याला आधी वाटाणे टाकायचे आहे. आणि वाटाणे छान कवळे कवळे आहे, लवकर शिजून जाते. आता याला छान असं मिक्स करून याला 1 मिनिट झाकण ठेवायचं आहे. हे बघा, असं झाकण ठेवून द्यायचं. 1 मिनिट झालेला आहे, बघू आपण. हे बघा, छान असे तेलात फ्राय होऊन राहिले वाटाणे. आता आपण यामध्ये मेथी टाकू आणि काही वेळ लागत नाही याला शिजायला. हे बघा, थोडेसे सॉफ्ट झालेले आहे. हे बघा, आता आपण मेथी टाकू यामध्ये. छान असं चिरून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि छोटे छोटे देठं ठेवायचेच आहे, कारण यामध्ये पण जीवनसत्व असते. आता हे चिमून जाते पूर्ण methichi bhaji झालेली आहे. पूर्ण भाजी मी ॲड केली यामध्ये. मेथी आताच मीठ आपल्याला टाकायचं नाही आहे, मेथी थोडं छान असं सॉफ्ट होऊ द्यायचं आहे, होऊन जाते लवकर. आणि गॅस थोडा मीडियमच ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही आहे.
हे बघा, मेथी आपली छान सॉफ्ट झालेली आहे. आता मीठ टाकायचं आहे चवीनुसार, पण प्रमाण थोडं कमीच ठेवायचं आहे मिठाचं, कारण आणखी सॉफ्ट होऊन जाते आपली methichi bhaji. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशी भाजी नक्की ट्राय करा. आणि एका जर मेथीच्या जोडीची जर बनवायचं राहिलं तर तुम्ही ताव्यामध्ये नक्की बनवा, कारण मी ताव्यामध्ये छान टेस्टी होते. आणि हे थोडं जास्त होते भाजीचं प्रमाण, तर मी कढईत बनवत आहे. तुम्ही ताव्यामध्ये नक्की असं बनवून बघा, खूप छान वाटते अशी भाजी, खूप टेस्टी वाटते. आणि methichi bhaji सारखं खाऊन बोर झाली तर यामध्ये अशी छान वाटाणे मिक्स केले तर छान टेस्टी होते. आता याला आपण स्लो गॅसवर छान असं शिजवून घ्यायचं आहे. मी झाकण ठेवली होती, आता बघू 1 मिनिट झालेला आहे. हे बघा, आणि मेथीचं म्हणजे मिठाचं पाणी सुटल्यानंतर आणखी आपले वाटाणे छान असे सॉफ्ट शिजून जाते. हे बघा, आणि सेंट खूप छान येत आहे मेथीचा. आणखी ठेवायचा आहे आपल्याला भाजीला. हे बघा, एवढं काही शिजले नाही, बरोबर आहे, पण थोडं एखादी मिनिट ठेवायचे. आता आणखी आपण 1 मिनिट झाकण ठेवू आणि गॅस स्लो ठेवायचा आहे, फास्ट नाही ठेवायचा आहे. 1 मिनिट झालेला आहे, बघू आणखी. हां, मस्त सेंट येत आहे. बघा, झालेली आहे आपली भाजी बऱ्यापैकी, बऱ्यापैकी नाही आपण बघू. हे बघा, छान अशी शिजली कमी याच्यातच आणि वाफेमध्ये पण शिजून जाते. मग कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा, खूप छान टेस्टी होते अशी भाजी. आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, पण ट्राय नक्की करा ही वाली भाजी, खूप छान, आरोग्यासाठी पण मेथी चांगली, थंडी चालू आहे. ठीक आहे, आता गॅस बंद करते. झाली आपली रेसिपी. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत.